हे बघा, मस्त अशी झाली भारी. हे बघा.
या या पाहुणं जेवायला, दुपारचं जेवण.
दुपार.
गारा पण पडल्यात मित्रांनो.
इस मौसम में चाय पकौड़ा खाने का बहुत मजा आता जी.
हे बघा.
नमस्कार, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आताच वुमन्स डे झाला, तर त्या दिवशी आम्ही काही सेलिब्रेशन केलं नव्हतं आणि आम्ही म्हटलेलो की पण दुसऱ्या दिवशी करणार म्हणून, पण दुसऱ्या दिवशी माझी थोडीशी तब्येत खराब असल्यामुळं मी काही केलं नाही. पण सेलिब्रेशन तर केलं नाही, पण यांनी मला काय गिफ्ट दिलं ते मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, ही अशी मस्त अशी कुर्ती त्यांनी मला गिफ्ट केलेली आहे वुमन्स डेच्या निमित्तानं आणि मी तुम्हाला कधीतरी नक्कीच ट्राय करून दाखवेन. चला तर मग आता झालेला आहे टाईम, स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे आणि मी तुम्हाला एक भाजी शेअर करणार आहे. चला तर मग फटाफट मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते. तर मग मी बनवणार आहे पालकची डाळ भाजी आणि त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला मी काय घेते ते सांगते तुम्हाला. मी पालक आणि हरभऱ्याची डाळ ती शिजवून घेतलेली आहे आणि इथं घेतला आहे लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे. सुरुवातीला हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. बघा, सुरुवातीला मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये टाकली मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर मी त्यामध्ये जिरे टाकून घेतले आणि हे लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची जी मिक्सरमधून बारीक करून घेतली ती मी टाकली आहे त्यामध्ये आणि याला तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. हे आता भाजलंय, तर मी आता यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकणार आहे. आणि त्याला भाजून घेणार आहे. बेसन पीठ भाजून झालंय आणि आता त्यामध्ये मी टाकणार आहे त्यामध्ये मी टाकली थोडीशी हळद, ती मिक्स करून घ्यायची. आणि जे डाळ आणि पालक शिजवून घेतलेली आहे ती आता मी यामध्ये टाकून घेते. वरून मी टाकते यामध्ये मीठ. आणि याला मस्त असं शिजू द्यायचं, याला उकळी येऊ द्यायची. हे बघा, मस्त अशी झाली, भारी उकळलेली आहे, मस्त झाली. हे बघा,
या या पाहुणं जेवायला. दुपारचं जेवण.
दुपारचं जेवण चालू आहे, आलेत घरी जेवायला.
सॅटर्डे आहे आज, सुट्टी असायला पाहिजे पण आज सुट्टी नाही आहे.
हां.
आता ऑफिसहून आलो, मस्त गरम गरम जेवायला आता, नंतर परत अजून ऑफिसला जायचं आहे.
चला तर या तुम्ही पण जेवायला, भेटू थोड्याच वेळात.
मित्रांनो, नागपूरमध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. आताच बघा किती किती जोरदार पाऊस पडलेला आहे नाही का. हे इकडे बघा, आणि आता परत चालू झालेला आहे मित्रांनो पाऊस.
गारा पडल्यात गारा.
गारा पण पडल्यात मित्रांनो. आणि श्रावला खूप आनंद झालेला आहे, कारण ती पहिल्यांदाच गारा पडताना बघते. हे बघा, आपलं हे सर्व पडलेलं दिसतंय. या साईडला बी झाडं वगैरे पडले दिसते. मी तुम्हाला सर्व नंतर दाखवतो मित्रांनो.
हे बघा, इथं आनंद आमचा गगनात मावत नाहीये सध्या. हा, कसं वाटायले?
एसीच्या पुढं असल्यासारखं.
हा,
एसीच्या पुढं असल्यासारखं.
एसीच्या पुढे असल्यासारखं.
हा.
हा, करून दाखव बरं, कसं करू लागलीस मग. हा हा, कमॉन. हे बघा, घरातल्या आपल्या खिडकीतून हा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. खूप पाऊस पडलाय. हे बघा इथं पण, आणि अजूनही मस्त थंडगार वारा सुरू आहे.
हा.
हे बघा, हिचं काहीतरी म्हणत आहे आणि हिची काहीतरी डिमांड आहे. ते बताओ, आपका क्या डिमांड है?
इस मौसम में चाय पकौड़ा खाने का बहुत मजा आता जी.
मजा आता जी, बहुत ही बोल रही है आप.
हाँ.
कैसे बोल रही है?
ऐसे ही.
हाँ.
ऐसे ही.
हाँ, मजा है, मजा है. आणि हे बघा.
बनव ना मम्मी, बनव प्लीज ना.
इकडे
पाऊस येऊ, आम्ही किचनमध्ये. थंडी वाजू, आम्ही किचनमध्ये. उन्हाळा असो, आम्ही किचनमध्ये. म्हणजे काही वातावरण खराब झालं, कसंही वातावरण असो, आम्ही मात्र किचनमध्ये. काय तर चहा आणि भजे करायला. अरे देवा!
मम्मी, प्लीज ना, प्लीज.
इथं आजीबाई झाली, आजीबाई.
क्या?
चहा आणि पकोडे आण ना.
मला
तुमचं तुम्हाला नकोय ना?
चॉकलेट दूध
तुम्हाला पाहिजे का?
नहीं नहीं, अभी हमको भी चाहिए ना, उसको दे रहे बोल के तो.
नहीं, हाँ, बस चाहिए.
हे यांना पाहिजे
लेकिन अभी न मत करो, बस हो गया. अभी 2-3 दिन पहले ही खाए थे ना अपन
नहीं नहीं,
हा हा, नाही.
ने.
हाँ, मुझे चाहिए. आलू पकौड़े बनाया था उस दिन तो.
हा.
उस दिन तो कांदा पकौड़े बनाए थे ना, तो अभी आलू पकौड़े.
बघा आता डिमांड.
हे बघा मित्रांनो, ही झाडाची फांदी नाही का, ही फांदी आमच्या इकडे तुटून पडली आता. आणि तुम्ही बघू शकता की किती असा म्हणजे पाला पाचोळा नाही का आपला. सध्या कसं आहे, आता उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळं पानझडीचा मोसम आहे मित्रांनो. तर तुम्ही बघा किती एकदम असा पानझड झालेली आहे या अवकाळी पावसामध्ये नाही का. पुरे असे छोटे छोटे लाकडं, फांद्या पूर्ण अशा तुटून पडलेल्या आहेत बघा. हे बघा पूर्ण,
ओ बापरे!
हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो सर्व नाही का. हे बघा, हे छोट्या छोट्या फांद्या हे सगळ्या तुटून पडल्या. आणि बघा ही पोरगी, ही छोरी, ही सगळं बघायला आली आहे.
सगळीकडे फांद्या पडल्या, फांद्या पडल्या.
हा, बघायला लय मजा वाटायला लागले. हे बघा, हे छोट्या छोट्या सर्व फांद्या तुटून पडल्या आहे. छान बढिया झाला एकदम मस्त आहे का. हम्म. इथं डिजिटल लॅब आहे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटची नाही का. हे बघा, सगळीकडे असं खतरनाक दिसतंय, एकदम मस्त सुंदर दिसत आहे.
हे आमचे पांडे सर.
काय झालं?
हे बघा, मस्त तुम्हाला दाखवतो नाही का, पावसाने कसा मस्त असा या ठिकाणी मौसम क्रिएट केलेला आहे. हे आमच्या इथलं गार्डन आहे मस्त. आणि तुम्हाला दाखवतो, हे बघा, हिल स्टेशनमधला जो लुक असतो ना, एक फील नाही का, त्यासारखं फील या ठिकाणी आलं आहे मित्रांनो.
तर असा एकंदरीत मस्तपैकी नाही का पाऊस पडला आणि मस्त मस्त मजा आली आहे. आता मस्त एक राऊंड मारून घेतला आहे कॅम्पसमध्ये, तुम्हाला सर्व दाखवलं आहे बघा पाठीमागं. आणि या साईडला पण बघा, मस्तपैकी असा हिल स्टेशन लुक आहे आमच्या इथे नाही का. कुठे जायची गरज नाही, मस्तपैकी असं पाऊस पडला ना <clears throat> मस्तपैकी लुक जबरदस्त येतो आमच्या इथे. हे बघा, हे किती मस्त पानझड झालेली आहे, तुम्हाला सर्वांना दाखवलीच आहे. आणि आता जरा जातो घरी, मस्तपैकी आराम करतो. चला मग.
तर भावांनो बघा, जे पोरीची तर मागणी होती भज्यांची, कारण माहोल एकदम थंडगार झालेला होता, पण काहीच वेळात माहोल एकदम गरम गरम झालेला आहे नाही का. तर त्यामुळे भजे काय तयार नाही झाले. तर मग आता हे काय तयार
मस्त मक्का पोह्यांचा चिवडा बनवलाय मी, त्यावर तिखट मीठ वगैरे टाकून आणलंय.
तर मका पोहे आता बनवले. इकडे कपांमध्ये चहा आहे.
चहा.
तो एकदम मोठासा कप आहे, तो हिचा आहे नाही का. नाराजी चेहऱ्यावर टपकत आहे अशी, टपक टपक टपक. आणि हसू पण येते असं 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 हसू.
काय ना.
तर आता आम्ही मस्तपैकी मका पोहे खातो. तर चला मग, भेटू थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो, आता मस्तपैकी जेवणाचा वेळ झालेला आहे घरी आणि आता मस्तपैकी आम्ही जेवण करतोय. आणि आज नागपुरात अवकाळी पावसाने एकदम धुमाकूळ माजवलेला आहे. खूप ठिकाणी मेन रोडवरती नाही का झाडं पडलेले आहेत आणि खूप म्हणजे ट्रॅफिक जाम वगैरे अशी परिस्थिती झालेली होती. तुम्हाला मी आमच्या कॅम्पसमध्ये कसं झाडाची पानं वगैरे सगळे पडली आणि काही झाडाचे फांद्या पण असं पडलेल्या मी सर्व दाखवलेल्या आहेत आज. तर मग आजचा ब्लॉग आपण याच ठिकाणी एंड करूया मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला तर नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.